मराठा सेवक म्हणून फिरणाऱ्या नवनाथ देवगुडे यांच्या पत्नीला पाली सर्कल देणार का साथ? बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांना सर्वात जास्त संख्येने लीड देणारा सर्कल म्हणजे पाली सर्कल आणि नेकनूर सर्कल आहे. आणि याच सर्कल पाली सर्कलमध्ये नवनाथ देवगुडे हे अत्यंत खासदार बजरंग सोनवणे यांच्या जवळचे आहेत. आता नवनाथ देवगुडे हे गेल्या अनेक दिवसांपासून जिल्हा परिषदेची तयारी करत आहेत, परंतु आता सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण सोडत झाल्यामुळे नवनाथ देवगुडे यांच्या पत्नी अर्चना नवनाथ देवगुडे या निवडणूक लढवणार असल्याचे संकेत आहेत. जरांगे पाटील यांच्या अनेक कार्यांमध्ये नवनाथ देवगुडे हे तत्पर असतात. मतदार बांधव नवनाथ देवगुडे यांना साथ देणार का? पाली सर्कलचा जर विचार केला तर या पाली सर्कलमध्ये मराठा आणि बंजारा असे मतदान आहे. मग जरांगे फॅक्टर चालेल का, यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मग जरांगे फॅक्टरचा नवनाथ देवगुडे यांना नक्कीच फायदा होतो का, हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. Mauli news media, bureau report, Beed.